नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारले, प्रभू, मी असे ऐकले आहे की काही लोकांना गुप्त धन मिळते आणि त्यांचे भाग्य उजळते. अशा प्रकारे ते लोक एकाएकी श्रीमंत बनतात. हे प्रभू, मला हे जाणून घ्यायचं आहे की असे कोणते पुण्यकर्म असतात ज्यामुळे काही लोकांना असे गुप्तधन मिळत असते आणि काही क्षणात असे लोक कोट्याधीश बनतात. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, ज्या लोकांना गुप्तधन मिळतो हे त्यांच्या पुण्यकर्मांचे फळ असतात. पुण्य अनेक प्रकारचे असतात, परंतु गुप्तधन आयुष्यामध्ये फक्त त्याच लोकांना मिळतो जे लोक तुळशी मातेला प्रत्येक गुरुवारी ही एक गोष्ट अर्पण करतात. त्यानंतर माता पार्वती म्हणते, प्रभू, अशी कोणती गोष्ट आहे जी गोष्ट तुळशी मातेला अर्पण केल्यानंतर लोकांना गुप्तधन मिळतो? तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, पार्वती, तुम्हाला हे रहस्य जाणून घेण्यासाठी मी जी कथा सांगत आहे ती पूर्ण मनोभावे ऐकावी लागेल. ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला अगदी व्यवस्थित समजेल की ती कोणती गोष्ट आहे जी प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला अर्पण केल्यानंतर आयुष्यामध्ये एकदा तरी गुप्तधन नक्कीच मिळते. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे प्रभू, तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी तुम्ही सांगत असलेली ही कथा पूर्ण मनोभावे ऐकेन. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही या कथेमध्ये हरवून जाल त्यापूर्वी तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले माहितीपूर्वक धार्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील. भगवान शिव म्हणतात, पार्वती, खूप जुन्या काळातील गोष्ट आहे. एक राजा होता ज्या राजाला चार राण्या होत्या. राजा आणि चारही राण्यांना ह्या गोष्टीचे दुःख होते की त्यांना मुळबाळ नाही. राजा याच विचाराने नेहमी उदास असायचा. त्याला या गोष्टीची काळजी असायची की त्याच्यानंतर या राज्याचा उत्तराधिकारी कोण असेल, राज्याचा कारभार कोण सांभाळेल. त्यानंतर एके दिवशी राजाच्या सभेमध्ये एक माणूस आला आणि त्याने राजाला सांगितले की जंगलामध्ये एका नदीच्या काठावर एक साधू राहतो ज्याला भूतविद्या आणि जादूटोणा या गोष्टींचे ज्ञान आहे. त्या साधूच्या मंत्रांच्या प्रभावामुळे कित्येक वान स्त्रियांना संतती प्राप्त झाली आहे. परंतु राजाला त्या व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. परंतु दुसऱ्याच क्षणी राजाने विचार केला की त्या संन्यासाला एकदा भेटण्यामध्ये काही नुकसान सुद्धा नाही. असाच विचार केल्यानंतर राजाने त्याच्यासोबत काही शिपाई घेतले व तो त्या साधूला भेटण्यासाठी नदीकाठी गेला. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जंगलाच्या मध्यभागी त्या साधूची झोपडी होती. राजा त्या साधूजवळ पोहोचला आणि राजाने साधूला त्याची सर्व समस्या सांगितली. तो संन्यासी म्हणाला, हे राजन, तुमच्या चारही राण्या मुलाला जन्म देण्यास असमर्थ आहेत, परंतु तुमच्या पाचव्या राणीपासून तुम्हाला पुत्राची प्राप्ती होईल आणि हा पुत्र मोठा शूरवीर असेल आणि तुमच्या राज्यासाठी हा एक उत्तम उत्तराधिकारी सिद्ध होईल. तेव्हा राजा संन्यासाला म्हणाला, महाराज, माझ्या चार राण्या आहेत, मला पाचवी राणी नाही आहे. तेव्हा साधू म्हणाला, राजन, तुम्ही काळजी करू नका. घरी परतत असताना तुम्हाला वनामध्ये एक अनाथ मुलगी मिळेल. तुम्ही तिच्या सोबतच विवाह करा आणि त्यानंतर तीच मुलगी तुमची राणी बनून तुम्हाला उत्तराधिकारी देईल. त्यानंतर राजाने त्या संन्यासाला प्रणाम केला व राजा त्याच्या महालाच्या दिशेने जायला निघाला. महालाच्या दिशेने जात असताना राजाला जंगलामध्ये एका तरुणीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. राजाने त्याच्या शिपायांना सांगितले की जाऊन पहा या जंगलामध्ये कोण रडत आहे. राजाचा आदेश मिळताच शिपायांनी लगेचच शोध सुरू केला. शेवटी शिपायांना जंगलामध्ये एक तरुणी दिसली जी एका झाडाखाली बसून रडत होती. शिपायांनी त्या युवतीला पकडले आणि त्यांनी तिला राजासमोर हजर केले. राजाने त्या मुलीला विचारले, तू कोण आहेस आणि या घनदाट जंगलामध्ये तू एकटीच बसून का रडत आहेस? तेव्हा ती मुलगी म्हणाली, महाराज, मी एक अनाथ मुलगी आहे. मी माझ्या दूरच्या नातेवाईकांसोबत राहत होते, परंतु आज त्या लोकांनी मला या वनामध्ये आणून सोडून दिले आहे आणि आता माझा या जगामध्ये स्वतःचा म्हणण्यासारखा असा कोणीच नाही. इतकं म्हटल्यानंतर ती तरुणी पुन्हा रडू लागली. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राजाने त्या मुलीला शांत केले आणि राजा त्या मुलीला म्हणाला, तू इतकी सुंदर आहेस, तू घाबरू नकोस. जर तुला काही अडचण नसेल तर मी तुझ्यासोबत विवाह करू इच्छित आहे. विवाह करून मी तुला माझी राणी बनवू इच्छित आहे. कारण राजाला समजले होते की हीच ती मुलगी आहे ज्याबद्दल त्या साधूने मला सांगितले होते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, त्या मुलीला या गोष्टींमध्ये काय अडचण असणार आहे? प्रत्येक मुलीची तर हीच इच्छा असते की तिला राणी बनायचे आहे. त्या मुलीने राजाला तिची संमती दर्शविली. त्यानंतर राजा त्या मुलीला घेऊन त्याच्या महालामध्ये परत आला आणि त्याच दिवशी राजाने त्या मुलीसोबत विवाह केला आणि तिला त्याची पाचवी राणी बनविले. अशा प्रकारे ती अनाथ मुलगी आता राजाची पाचवी राणी म्हणून ओळखली जाऊ लागली. परंतु जेव्हा राजाने पाचवे लग्न केले तेव्हा त्याच्या चार राण्यांना खूप वाईट वाटले आणि त्या चारही राण्या त्या पाचव्या राणीचा राग करू लागल्या. हळूहळू वेळ पुढे सरकू लागला आणि वेळेसोबतच त्या साधू महाराजांचे वचन पूर्ण झाले.
पाचवी राणी गर्भवती झाली आणि जेव्हा त्या चारही राण्यांना समजले की पाचवी राणी गर्भवती आहे, तेव्हा त्या चारही राण्या खूपच काळजीत पडल्या आणि त्या विचार करू लागल्या की जर पाचव्या राणीने मुलाला जन्म दिला तर आमच्यापेक्षा त्या पाचव्या राणीचे महत्त्व अधिक वाढेल. आणि इकडे जेव्हा राजाला पाचवी राणी गरोदर असल्याचे कळले तेव्हा राजाचा आनंद गगनात मावेनासा झाला. राजाला वाटले की त्या साधूने सांगितलेले आता सत्य होत आहे, आता मला माझा उत्तराधिकारी मिळेल असं राजाला वाटू लागले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, इकडे राजा आनंद साजरा करत असतो की त्याची पाचवी राणी गरोदर झाली आहे आणि दुसरीकडे त्याच्या चार राण्यांनी ठरविले की त्या पाचव्या राणीच्या मुलाला जगू देणार नाहीत आणि या गोष्टीची माहिती त्या राजाला सुद्धा लागू देणार नाहीत की पाचव्या राणीने मुलाला जन्म दिला आहे. अशा प्रकारे षडयंत्र रचून चारही राण्या पाचव्या राणीच्या मुलाच्या जन्माची वाट पाहू लागल्या. वेळ पुढे सरकला आणि मुलाच्या जन्माची वेळ आली. तेव्हा पहिली राणी राजाजवळ गेली आणि म्हणाली, महाराज, आता ही शुभ वेळ आली आहे की या राज्याला त्याचा भावी उत्तराधिकारी मिळेल आणि या शुभवेळी तुम्ही महालातून बाहेर जाऊन गरीब दुःखी लोकांना दान दक्षिणा द्यायला पाहिजे. तेव्हा राजा राणीला म्हणाला, तू अगदी योग्य म्हणत आहेस. राजाला त्याच्या पहिल्या पत्नीचे बोलणं अगदी योग्य वाटले. राजाने लगेचच त्याच्या सेवकांना बोलावले आणि दानदक्षिणा देण्यासाठी राजा महालातून बाहेर गेला. भगवान शिव म्हणतात, पार्वती, चारही राण्यांना हेच हवे होते की जेव्हा पाचवी राणी मुलाला जन्म देत असेल तेव्हा राजा महालामध्ये असू नये. राजा महालातून बाहेर गेल्यानंतर दुसरी राणी पाचव्या राणी जवळ गेली आणि म्हणाली, ताई, आमची अशी इच्छा आहे की तुझ्या गर्भातून जेव्हा मुलगा जन्म घेत असेल तेव्हा कोणत्याही प्रकारचे कष्ट होऊ नयेत. त्यामुळे तू असे कर की धान्याच्या कोठाराच्या छिद्रामध्ये तुझे डोके टाकून ठेव, ज्यामुळे तुझा मूल पूर्णपणे निरोगी असेल. पाचवी राणी खूपच भोळ्या स्वभावाची होती आणि अशी कोणती आई असेल जिला तिच्या मुलाचे भले नको असेल. अशा प्रकारे पाचव्या राणीने दुसऱ्या राणीचे म्हणणे ऐकले आणि धान्याच्या कोठाराच्या छिद्रामध्ये तिचे डोके टाकले आणि थोड्याच वेळात पाचव्या राणीच्या गर्भामध्ये हालचाल सुरू झाली आणि एका मुलाचा जन्म झाला. तिसरी राणी आता पहिल्यापासूनच तयार उभी होती. तिने लगेचच त्या मुलाला उचलले, जो एक सुंदर मुलगा होता. तिने तो मुलगा चौथ्या राणीच्या हातात दिला आणि पाचव्या राणीच्या मुलाच्या ठिकाणावर एक गोल दगड ठेवला. चौथ्या राणीने पाचव्या राणीच्या मुलाला तिच्या दासीकडे दिले आणि दासीला म्हणाली, तू या पुत्राला दूर जंगलात घेऊन जाऊन जमिनीमध्ये गाड. चौथ्या राणीच्या दासीने चौथ्या राणीकडून पाचव्या राणीच्या मुलाला घेतले आणि त्या मुलाला घेऊन ती दूर जंगलामध्ये जमिनीमध्ये गाडण्यासाठी निघाली. इकडे ज्यावेळी दासी त्या मुलाला जमिनीमध्ये गाडत होती तेव्हा तिला त्या मुलाला गाडत असताना एका सिंहिणीने पाहिले. दासी त्या मुलाला जमिनीमध्ये गाडून पुन्हा महालामध्ये परत आली. इकडे दासी महालातून बाहेर गेल्यानंतर चारही राण्यांनी पाचव्या राणीचे डोकं धान्याच्या कोठारातून बाहेर काढले आणि त्या विलाप करू लागल्या की राणीने मुलाला नाही तर एका दगडाला जन्म दिला आहे. लगेचच राजाला बोलवण्यात आले. राजाने जेव्हा पुत्राच्या स्थानावर दगडाला पाहिले तेव्हा राजा खूपच संतापला. राजा म्हणू लागला की संन्यासाने त्याला मूर्ख बनवले आहे आणि कुठल्या तरी चेटकिणीसोबत त्याला लग्न करावे लागले, नाही तर कुठलीही स्त्री अशा प्रकारे एखाद्या दगडाला जन्म कशी देऊ शकते. याच रागामध्ये राजाने पाचव्या राणीला महालातून बाहेर हाकलले आणि तिला परत वनामध्ये पाठवले. राणीकडे मुलगा जन्माला आला या गोष्टीचा कोणताही पुरावा नव्हता, त्यामुळे ती काही करू शकत नव्हती आणि म्हणूनच तिने राजाची आज्ञा गुपचूप स्वीकारली व शांतपणे दुःखी मनाने ती वनाच्या दिशेने निघाली. इकडे चारही राण्यांनी राजाला समजावले की आपण प्रजेला ही गोष्ट सांगू नये की पाचव्या राणीने एका दगडाला जन्म दिला आहे, अन्यथा प्रजेच्या मनावर या गोष्टीचा खूपच वाईट प्रभाव पडेल. आपण लोकांना हे सांगितले पाहिजे की राणी मुलाला जन्म देत असताना तिचा मृत्यू झाला आहे आणि यामध्ये तिचा मुलगा सुद्धा वाचला नाही. राण्यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर राजा म्हणाला, जर आपण असे सांगितले की मुलांना जन्म देत असताना राणीचा देहांत झाला आहे, मग राणीचे अंतिम संस्कार आपण कसे करणार? राणीचा मृतदेह आपण कुठून आणणार? पहिली राणी म्हणाली, राणीच्या मृतदेहाऐवजी मी माझ्या दासीचे अंतिम संस्कार करेल, कारण त्या चारही राण्या त्यांच्या या षडयंत्रामध्ये त्यांची मदत करणाऱ्या त्या दासीला सुद्धा जिवंत ठेवू इच्छित नव्हत्या, कारण सत्य गोष्ट कधीही कोणाला समजू नये. आणि त्यानंतर चारही राण्यांनी तसेच केले. राणीच्या मृतदेहाऐवजी त्या दासीचे मृतदेह ठेवण्यात आले आणि पाचवी राणी समजून पहिल्या राणीच्या दासीचे अंतिम संस्कार करण्यात आले. इकडे जेव्हा ती दासी राणीच्या पुत्राला जमिनीमध्ये गाडत होती तेव्हा तिला असं करताना एका सिंहिणीने पाहिले होते आणि जेव्हा दासी तिथून निघून गेली तेव्हा त्या सिंहिणीने त्या मुलाला बाहेर काढले आणि तिच्यासोबत गुहेमध्ये घेऊन गेली आणि ती सिंहिणी त्या मुलाचे पालनपोषण करू लागली. तिने तिच्या मुलांना सांगितले की मी तुमच्यासाठी तुमचा एक छोटा भाऊ घेऊन आले आहे. त्या सिंहिणीला चार मुलं होती आणि त्यांनी जेव्हा त्यांच्या छोट्या भावाच्या रूपामध्ये एका राजकुमाराला पाहिले तेव्हा ते खूपच आनंदित झाले. अशा प्रकारे राजकुमाराचे पालनपोषण एका सिंहिणीने केले. ही देवाचीच कृपा होती. सिंहिणी आता तिच्या मुलांसोबत त्या राजकुमाराचे सुद्धा पालनपोषण करू लागली.
भगवान शिव म्हणतात, पार्वती, इकडे ती सिंहिणी राजकुमाराचे पालनपोषण करत असते आणि दुसरीकडे जी पाचवी राणी होती, जिला राजाने पुन्हा महालातून हाकलून वनामध्ये पाठवले होते, ती इकडे तिकडे फिरत होती. तेव्हाच तिला एक साधू भेटतो आणि तो साधू त्या पाचव्या राणीला म्हणतो, तू प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला एक गोष्ट अर्पण करायला सुरुवात कर, ज्यामुळे तुला तुझ्या आयुष्यामध्ये एके दिवशी गुप्तधन नक्कीच प्राप्त होईल आणि तुला तुझा पुत्र सुद्धा परत मिळेल. तू तेव्हापर्यंत हे रहस्य कोणाला सांगू नको की तू तुळशीमध्ये अशी कोणती गोष्ट अर्पण करत असतेस, जेव्हापर्यंत तुला ते गुप्तधन आणि तुझा मुलगा मिळत नाही. जर तू याआधी हे गुप्तराज कोणाला सांगितले की तू प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला कोणती गोष्ट अर्पण करतेस, तर तुला गुप्तधन कधीच मिळणार नाही. त्या साधूचं बोलणं ऐकून पाचवी राणी वनामध्ये हलाखीचे जीवन व्यतीत करत असते आणि नित्यनेमाने प्रत्येक गुरुवारी ती तुळशी मातेला ती एक गोष्ट नक्की अर्पण करते, जी गोष्ट त्या साधू महाराजांनी तिला सांगितली होती. भगवान शिव म्हणतात, पार्वती, इकडे पाचवी राणी तुळशी मातेच्या पूजेमध्ये व्यस्त राहू लागते आणि इकडे राजकुमार हळूहळू मोठा होत असतो. आता राजकुमार एक सुंदर युवक बनला आहे आणि त्या सिंहिणीची चार मुले सुद्धा ताकदवर सिंह बनतात. एके दिवशी राजकुमार त्यांच्या त्याच्या सिंहिणी आईला म्हणाला, आई, मला एक धनुष्यबाण हवा आहे, ज्याद्वारे मी आपल्या पूर्ण कुटुंबासाठी शिकार करत जाईल. तेव्हा ती सिंहिणी तिच्या राजपुत्रासाठी धनुष्यबाण बनवण्यासाठी एका लोहाराजवळ पोहोचते. तेव्हा लोहाराने एक खूपच जड आणि मोठा धनुष्यबाण बनवला व त्यानंतर त्या सिंहिणीने तो धनुष्यबाण राजकुमाराकडे दिला. त्या दिवसापासून राजकुमार त्याच्या पूर्ण कुटुंबासाठी शिकार करू लागला. तो स्वतःसाठी, सिंहिणीसाठी आणि त्याच्या चार सिंह भावंडासाठी शिकार करू लागला. एके दिवशी राजाचा एक शिपाई फिरत फिरत त्या वनामध्ये आला. त्याने त्या मुलाला धनुष्यबाणाने शिकार करताना पाहिले. एवढा मोठा धनुष्यबाण त्या शिपायाने यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. त्या शिपायाने विचार केला की जर मी हा धनुष्यबाण माझ्या राजाला भेट दिला तर राजा मला खूप मोठे बक्षीस देईल. आणि याच लोभापायी त्या शिपायाने राजकुमाराचा पाठलाग केला आणि जेव्हा शिकार करून राजकुमार थकला आणि तो आराम करण्यासाठी बसला तेव्हा त्याला झोप लागली. याच संधीचा फायदा घेऊन त्या शिपायाने राजकुमाराचा तो धनुष्यबाण त्याच्या पाठीवर लादला आणि तो तिथून पळून गेला. इकडे जेव्हा राजकुमाराला शुद्ध आली तेव्हा त्याला त्याचा धनुष्यबाण कुठेही दिसला नाही. त्याने सर्वत्र शोधले, परंतु त्याला त्याचा धनुष्यबाण कुठेही सापडला नाही. त्यानंतर तो राजकुमार दुःखी मनाने त्याच्या गुहेमध्ये परतला. इकडे शिपायाने धनुष्यबाण नेऊन राजाला भेट दिला.
राजा विचार करू लागला की धनुष्यबाण इतका मोठा आणि जड आहे तर याला चालवणारा सुद्धा खूप मोठा असेल. तेव्हा राजाने शिपायाला विचारले, हा धनुष्यबाण कोणाचा आहे? राजाचं बोलणं ऐकल्यानंतर शिपाई म्हणू लागला, महाराज, हा धनुष्यबाण चालवणारा युवक मोठा व्यक्ती नाही, हा खूपच कोमल तरुण होता. शिपायाच्या मुखातून खरी गोष्ट बाहेर आली की तो धनुष्यबाण चोरून घेऊन आला आहे. कारण तो राजाला म्हणाला की तो तर एक कोमल तरुण होता. याचा अर्थ असाच की शिपायाने त्या युवकाला पाहिले होते आणि त्याने हा धनुष्यबाण चोरून आणला आहे. तेव्हा राजाला समजलं की या शिपायाने त्या मुलाला पाहिले आहे, म्हणजेच याने हा धनुष्यबाण त्याच्याकडून चोरून आणला आहे. यामुळे राजाला शिपायावर खूपच राग आला. राजा शिपायाला म्हणाला, तू चोरी केलेले सामान राजाला भेट देत आहेस. त्याचबरोबर राजाला त्या तरुणाला पाहण्याची सुद्धा उत्सुकता होती. राजाने विचार केला की मी हा धनुष्यबाण त्या तरुणाला परत करतो आणि जेव्हा तो युवक हा धनुष्यबाण घेण्यासाठी येईल तेव्हा मी सुद्धा त्याला पाहीन की तो युवक दिसायला कसा आहे, जो एवढा मोठा धनुष्यबाण चालवतो. राजाने लगेचच राज्यामध्ये दवंडी वाजवली की त्याला एक धनुष्यबाण सापडला आहे. ज्याचा कोणाचा धनुष्यबाण असेल त्याने राजदरबारात येऊन तो धनुष्यबाण घेऊन जावे. त्याचबरोबर त्या धनुष्यबाणाचा खरा मालक सिद्ध करण्यासाठी त्या व्यक्तीला तो धनुष्यबाण चालवून दाखवावा लागेल. भगवान शिव म्हणतात. पार्वती ही बातमी हळूहळू पक्षांमार्फत सिंहिणीपर्यंत पोहोचली. चारही सिंहांना त्यांच्या भावाचे धनुष्यबाण परत आणायचे होते, परंतु सिंहिणीने तिच्या चारही मुलांना समजावले की आपण सिंह आहोत आणि आपण मनुष्यामध्ये जाणे योग्य नाही. तिथे फक्त तुमचा पाचवा भाऊ राजकुमारच जाऊ शकतो. त्यानंतर राजकुमार राजाला भेटण्यासाठी एकटाच महालाच्या दिशेने निघाला. जेव्हा राजकुमार महालाच्या जवळ पोहोचतो तेव्हा त्याला तहान लागली. राजकुमार महालाच्या शेजारी असणाऱ्या एका तलावामध्ये पाणी प्यायला जातो. जेव्हा राजकुमार तलावामध्ये पाणी पित होता तेव्हा महालामधून चारही राण्यांनी खाली पाहिले तेव्हा त्यांना तो राजकुमार त्यांना दिसला. चारही राण्यांना राजकुमाराची वेशभूषा खूपच विचित्र वाटली आणि राण्या त्या तरुणाची थट्टा मस्करी करू लागल्या. त्या म्हणू लागल्या, पहा, आमच्या महालाजवळ हा कसला प्राणी आला आहे. एक राणी म्हणाली, मला हा प्राणी खूपच विचित्र दिसत आहे. तर दुसरी राणी तिच्या होमध्ये हो देऊ लागली, आपण राजाला सांगून या प्राण्याला एखाद्या पिंजऱ्यामध्ये कैद करायला पाहिजे. त्याचबरोबर तिसरी राणी सुद्धा दोघींच्या होला हो देत म्हणू लागली, नाही नाही, आपण याला पुन्हा जंगलामध्ये हाकलून द्यायला पाहिजे. चौथी राणी हसत हसत म्हणाली, हा तर खरोखरच प्राणी आहे. राण्यांची ही चेष्टा मस्करी ऐकून राजकुमाराने त्याची मानवर करून पाहिले आणि तो म्हणाला, मी प्राण्यासारखा जरी दिसत असलो तरी त्या चार राण्यांपेक्षा नक्कीच चांगला आहे, ज्यांनी पाचव्या राणीच्या मुलाला दगड सांगितले होते. इतकं म्हटल्यानंतर राजकुमार महालाच्या दरवाजाच्या दिशेने निघाला. परंतु राजकुमाराचं हे बोलणं ऐकून चारही राण्या स्तब्ध झाल्या. त्या विचार करू लागल्या की आम्ही तर ही गोष्ट सर्वांपासून लपविली होती. राजाने सुद्धा ही गोष्ट कोणाला सांगितली नाही की राणीने एका दगडाला जन्म दिला आहे. आम्ही त्या दासीला सुद्धा मारले आहे जिला हे गुपित माहीत होतं. मग या युवकाला हे रहस्य कसे कळले? असा विचार करून पहिली राणी चिंतित स्वरात म्हणाली, हे तर खूपच मोठ्या संकटाचे चिन्ह दिसत आहे. आपल्याला या तरुणाच्या हालचालींवर लक्ष द्यायला पाहिजे. त्यानंतर चारही राण्यांनी त्यांच्या विश्वासू दासीला त्या राजकुमाराच्या मागे लावले. काही वेळानंतर दासीने येऊन राणीला सांगितले, तो तरुण धनुष्यबाण चालवण्यासाठी आला आहे. जेव्हा राण्यांनी हे ऐकले तेव्हा त्यांनी एक योजना बनविली की त्या तरुणाने जरी धनुष्यबाण चालवले किंवा नाही चालवले तरीसुद्धा धनुष्यबाण चालवल्यानंतर त्याला आपण मारून टाकू, जेणेकरून आपले हे रहस्य तू इतर कोणालाही सांगू शकणार नाही. राजकुमाराला मारण्यासाठी राण्यांनी दोन शिपाई त्या ठिकाणावर पाठविले जिथे राजकुमाराच्या धनुष्याची परीक्षा घेतली जाणार होती. राण्यांनी शिपायांना सांगितले की जसा राजकुमार तो धनुष्यबाण चालवून तो धनुष्य खाली ठेवेल, ताबडतोब तुम्ही त्या मुलाला मारून टाका. चारही राण्या त्या मुलाला मरताना पाहण्यासाठी जिथे परीक्षा घेतली जाणार होती तिथे पोहोचल्या. राजा त्या युवकाला म्हणाला, तू हा धनुष्यबाण उचलून दाखव. जर तू असं करू शकलास तर आम्हाला विश्वास बसेल की हा धनुष्यबाण तुझाच आहे आणि आम्ही तुला तुझा धनुष्यबाण तर देणार आहोतच, त्याचबरोबर तुला भरपूर बक्षीस सुद्धा देऊ. तेव्हा राजकुमार राजाला म्हणाला, महाराज, हा धनुष्यबाण माझाच आहे. मी आत्ताच हा धनुष्यबाण तुम्हाला चालवून दाखवतो आणि माझे म्हणणे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवतो, परंतु मला कोणत्याही बक्षिसाची अपेक्षा नाही. जर तुम्ही मला बक्षिसा स्वरूपात काही देऊ इच्छित असाल तर मला तुम्ही न्याय द्या. तेव्हा राजा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, न्याय? तू हे कसले बक्षीस मागत आहेस? तुला कसला न्याय हवाय? तेव्हा राजकुमार म्हणाला, महाराज, सर्वप्रथम तुम्ही माझे धनुष्यबाण चालवणे पहा, त्यानंतर मी माझा मुद्दा स्पष्ट करेन. भगवान शिव म्हणतात, पार्वती. त्यानंतर राजकुमाराने धनुष्यावर बाण चढविला आणि त्याने धनुष्यबाण चालवून राजाला दाखविला. त्यानंतर तो बाण प्रकाशाच्या वेगाने आकाशाच्या दिशेने निघाला. अनेक ढगांना भेदून तो बाण परत आला व त्या बाणाने दोन्ही शिपायांच्या मस्तकांना भेदून तो पुढे गेला.
जे शिपाई राजकुमाराला मारण्यासाठी तेथे आले होते. हा दृश्य पाहून चारही राण्या अत्यंत भयभीत झाल्या. इकडे राजा राजकुमाराचे हे कौशल्य पाहून अत्यंत आनंदित झाला आणि राजा म्हणू लागला, हे युवक, तुला जे काही मागायचं आहे ते माग. तेव्हा राजकुमार म्हणाला, महाराज, मला माझ्या आईसाठी न्याय हवा आहे. राजा म्हणाला, तुला न्याय अवश्य मिळेल. राजा म्हणाला, मला हे सांग, तुझी आई कुठे आहे? मी स्वतः त्या मातेचे सन्मान करू इच्छित आहे जिने तुझ्यासारख्या शूरवीर मुलाला जन्म दिला आहे. राजकुमार म्हणाला, महाराज, हीच तर न्यायाची आणि अन्यायाची गोष्ट आहे. माझ्या आईने मला जन्म दिला, परंतु तुमच्या चारही राण्यांनी तुम्हाला हे सांगितले की माझ्या आईने एका दगडाला जन्म दिला आहे. तेव्हा राजाने आश्चर्यचकित होऊन चारही राण्यांच्या दिशेने पाहिले. चारही राण्या हे समजून गेल्या की त्यांचे रहस्य आता लपले जाऊ शकत नाही. आणि त्याच वेळेला सिंहीण तिच्या चार सिंह मुलांसोबत त्या राजमहाला पोहोचली. चारही सिंहांनी चार राण्यांना घेरले व त्यानंतर भीतीने थरथरून चारही राण्यांनी सर्व सत्य राजाला सांगितले. जेव्हा राजाने चार राण्यांच्या ह्या कृत्याबद्दल ऐकले तेव्हा राजा अवाक राहिला आणि राजाने चारही राण्यांचे मुंडन करून त्यांना राज्यातून बाहेर काढण्याचा आदेश दिला. त्यानंतर शिपायांनी राण्यांना बंदी बनविले आणि त्यांचे मुंडन करून त्यांना राज्यातून बाहेर हाकलून लावले. त्यानंतर राजाने त्याच्या पाच पाचव्या राणीला, अर्थातच राजकुमाराच्या आईला शोधण्यासाठी शिपाई पाठविले. काही दिवस शोधल्यानंतर पाचवी राणी एका घनदाट जंगलामध्ये सापडली, जिथे ती झोपडी बनवून राहत होती आणि नित्यनेमाने तुळशी मातेची पूजा करत होती. राजा राजकुमाराला म्हणाला, पुत्र, मी माझ्या चार राण्यांच्या बोलण्यामध्ये येऊन तुझ्या आईसोबत खूप अन्याय केला आहे आणि म्हणूनच एका अन्यायी राजाला राजा म्हणून राहण्याचा काहीच अधिकार नाही. त्यामुळेच आज मी तुला या राज्याचा राजा घोषित करत आहे. त्यानंतर राजाने राजकुमाराला त्याचे राजसिंहासन दिले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, इकडे राजकुमार राजा बनला आणि पाचव्या राणीने राजाला आणि तिच्या पुत्राला सांगितले, रात्री तुळशी माता माझ्या स्वप्नामध्ये आली होती आणि स्वप्नामध्ये येऊन ती मला म्हणाली, तू प्रत्येक गुरुवारी मला दूध अर्पण केले आहेस. जो पण मनुष्य मला प्रत्येक गुरुवारी दूध अर्पण करतो, दुधामध्ये साखर टाकतो, त्याच्या आयुष्यामध्ये एका दिवशी गुप्तधन नक्कीच मिळते. तुळशी माता मला पुढे म्हणाली, आता तू एक काम कर, एका झाडाखाली जिथे नेहमीच ओलावा असतो, कितीही सूर्यप्रकाश आले तरीसुद्धा तिथे नेहमी ओलावा असतो, त्या ठिकाणी गाडलेला खजिना आहे. तू तो खजिना बाहेर काढ आणि तो खजिना तुझ्या मुलाला देऊन तुझ्या राज्यातील प्रजेचे कल्याण कर.
भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे राजकुमाराने त्या स्थानाला खोदले आणि तिथून खजिना बाहेर काढला आणि तो खजिना प्रजेच्या हितासाठी त्याने वापरण्यास सुरुवात केली व अशा प्रकारे राजकुमार त्याच्या आई वडिलांसोबत सुखपूर्वक राहू लागला. एके दिवशी राजाने राजकुमाराला विचारले, हे सर्व सत्य त्याला कसे कळले? तेव्हा राजकुमाराने सांगितले, ही गोष्ट त्याला त्याच्या सिंहीण आईने सांगितली होती आणि हे सुद्धा सांगितले होते की योग्य वेळ आल्यावरच ही गोष्ट त्यांनी सर्वांना सांगावी, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीचा विश्वास होऊ शकेल. हे सर्व ऐकल्यानंतर राजा खूपच आनंदित झाला. राजाने त्या सिंहिणीचे आणि तिच्या मुलांचे आभार मानले. राजपुत्राने त्याच्या चार सिंह भावांच्या सुरक्षेसाठी जंगलामध्ये शिकार करण्यासाठी मनाई केली. राजपुत्राने सांगितले की जंगलामध्ये कोणीही कुठल्याही प्राण्याची शिकार करणार नाही आणि अशा प्रकारे राजकुमार न्यायपूर्वक राज्यकारभार सांभाळू लागला. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे जो पण स्त्री किंवा पुरुष प्रत्येक गुरुवारी दुधामध्ये साखर मिसळून तुळशी मातेला अर्पण करत असेल तर अशा पुरुषाला त्याच्या आयुष्यामध्ये एकदा तरी गुप्तधन नक्कीच मिळते आणि त्याच्या मुलाचे अपहरण कधीच होत नाही. त्याचा हरवलेला पुत्र सुद्धा सापडतो, हरवलेले धन सुद्धा सापडते, कोणतीही हरवलेली गोष्ट त्याची मिळते. कथा ऐकल्यानंतर माता पार्वती म्हणते, हे प्रभू, खरंच आजची कथा खूपच माहितीपूर्वक होती आणि जो पण या कथेला ऐकून तुळशी मातेला प्रत्येक गुरुवारी दूध अर्पण करेल त्याच्या आयुष्यामध्ये धनाची कमतरता कधीच भासणार नाही आणि त्यांचे मूल कधीच हरवणार नाही. तुम्हा सर्वांना तुम्हाला सुद्धा ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.